साधारण एकोणीसशे ऐंशी ते नव्वदीचे ते दशक. कोकणातल्या गावखेड्यात आषाढातला धोधो कोसळणारा पाऊस आणि भात शेतीची कामे एकाच वेळी जोर धरायची. एकदा का श्रावणाची चाहूल लागली की शेतीची कामे हळूहळू आटोपून पावसाच्या अलगद सरींसोबत कोकणी माणूस येणाऱ्या सणासुदींची आतुरतेने वाट पाहायचा. माळ रानावर फुलणाऱ्या रानफुलाप्रमाणेच कोकणी माणसाचं मन देखील पुढे येणाऱ्या गणरायाच्या आगमनासाठी बहरून जायचं. श्रावणातल्या रिपरिप पडणाऱ्या पावसाच्या सरींसोबत त्या काळात बाजारात नवीन आलेली भजनाची कॅसेट्स टेप रेकॉर्डवर घरोघरी वाजायची. चित्रपटातील गाण्यांच्या चालींनी आत्ता आत्ता भजनात शिरकाव केला होता. डबलबारी भजनात गवळण गजराच्या चालींनी तरुणाईंना वेड लावले होते. जिभेवर रेंगाळणारी आणि कानात घोंगावणारी एखादी चाल सतत कानात वाजल्याचा दिवसभर भास व्हायचा. एक दोन तीन धरून खेचीन हाता गावलो तर उभो पेचीन, एक दोन तीन धरून खेचीन हाता गावलो तर उभो पेचीन, तुझ्या पोराक असो चेचीन, यशोदे खरा सांगतय दांड्यान खेचीन, तुझ्या पोराक असो चेचीन, यशोदे खरा सांगतय दांड्यान खेचीन. तरुणाईला भजनाकडे फरफटत नेणारा हा कोकणचा सुपुत्र होता भजन सम्राट कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा. कदम बुवांच्या भजनाने कोकणातील तरुणांना मोहिनी घातली. इथल्या तरुणांना दिवसाढवळ्या bhajani buva, पखावाज वादक, तबलजी होण्याची स्वप्ने पडू लागली. घराघरात पेटीचा भाता मारत कोणी पेटीवर सा काढू लागला तर कोणी तबल्यावर ता मारू लागला. वारकरी भजनांची जागा संगीत भजने घेऊ लागली आणि तरुणाई भजनाकडे वळली जाऊ लागली. कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा म्हणजे एक बहारदार व्यक्तिमत्व, उंच आणि मजबूत देहयष्टी. डबलबारी भजनात बुवा पेटीसमोर बसले की राजेशाही थाट होता. ओम नावाचा उच्चार करून भजनाची सुरुवात करत आपल्या पहाडी आवाजाने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून टाकत. मालवणी विनोदी शैलीत विनोद आणि नामस्मरण करत रात्रभर लोकांना हसवीत ठेवत. सुरुवातीला डबलबारी भजनाचे सामने मोजक्याच ठिकाणी पाहायला मिळायचे. तरुणाई आवडीने ही डबलबारी पाहायला गर्दी करत असे. पण हळूहळू काळ बदलत गेला. घराघरात टीव्ही आणि टेप रेकॉर्डर पोचला.
तत्कालीन तरुणांचा ओढा चित्रपट आणि दूरदर्शनकडे वाढत गेला. पण कदम बुवांनी काळाची गरज ओळखली होती. बुवांनी सिनेमा गीतांच्या चाली लावून भजनातील गजर आणि गवळणी रचल्या आणि हा फॉर्म्युला जबरदस्त हिट ठरला. कदम बुवांच्या भजन आणि डबलबारींची संख्या चौपटीने वाढली. त्यातच डबलबारी आणि भजन गीतांच्या कॅसेट्स बाजारात आल्या आणि बुवा चंद्रकांत काशीराम कदम हे नाव मुंबईतल्या गल्लीपासून कोकणातल्या वाडी वस्त्यांवर पोचलं आणि सुरू झाला तो झंझावात. doubalbari bhajan आणि चंद्रकांत कदम बुवा हे समीकरणच होऊन गेलं. सबंध महाराष्ट्रातल्या गावखेड्यात भजनाची डबलबारी रंगू लागली आणि बुवा चंद्रकांत कदम हे नाव ऐकून एखाद्या चित्रपटाच्या नायकाला लाजवेल अशी झुंबड बुवांची डबलबारी बघण्यासाठी उडू लागली. विनोदाचा बादशाह या बिरुदावलीला साजेसे मालवणी भाषेतील विनोद ऐकून रसिक प्रेक्षकांच्या पोटात हसून हसून गोळा यायचा. पहाडी आवाजात बुवानी सांगितलेले भारूड म्हणजे श्रोत्यांना मेजवानीच होती. गची बाधा, त्रिभुवनी सुंदरी, भस्मासूर, काळूबाई आणि अशा अनेक भारुडांनी रसिक प्रेक्षकांच्या मनावर जादू केली. बुवांच्या भजनाच्या कॅसेट्सनी तर तत्कालीन कमाईचे सगळे रेकॉर्ड्स ब्रेक केले. चतुर्थी सणाला कोकणातील घराघरात नवीन उदयास आलेले लहान थोर बुवा कदम बुवांनी गायलेली भजने गाऊ लागले आणि तरुणाई बेभान होऊन हरिनामात तल्लीन होऊन नाचू लागली. मुंबईसारख्या मायानगरीत भजन सेवेच्या माध्यमातून कोकणी माणसाचा आवाज बुलंद करणारा एका भजनी बुवाची क्रेज काय असू शकते याची ओळख जगाला करून देणारा, आपल्या पहाडी आवाजाने आणि विनोदी मालवणी बोलीने पहाटे सहा वाजेपर्यंत हजारो रसिक प्रेक्षकांना एकाच जागी खिळवून ठेवणारा हा भजन कलेचा अनभिषिक्त सम्राट होता. कोकण कलाभूषण बुवा चंद्रकांत काशीराम कदम अर्थात गुरुदास. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात कोकण कलाभूषण बुवा चंद्रकांत कदम यांच्याविषयी जाणून घेत आहोत. बुवा चंद्रकांत कदम यांचा जन्म दिनांक तीन ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील आरेफाटा येथे झाला. वडील काशीराम कदम हे मुंबईत पोलीस खात्यात नोकरीला होते, तर आई गृहिणी होती. वडील मुंबईत नोकरीला असल्या कारणाने पुढे हे कुटुंब मुंबईतील वरळी भागात स्थायिक झाले.
बुवा चंद्रकांत यांचे बालपण देखील वरळीत गेले. पुढे छोट्या चंद्रकांतने आपले मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण परळच्या महाराष्ट्र हायस्कूलमधून पूर्ण केले. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे चंद्रकांत यांची भजन कलेची आवड वडील काशीराम यांनी बरोबर हेरली होती. वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी वडिलांनी चंद्रकांत यांना संगीताचा पहिला धडा दिला. पुढे कैलासवासी बुधाजी पाडावे बुवा यांना गुरु करत चंद्रकांत कदम यांचे भजन कलेचे शिक्षण सुरू झाले. त्यानंतर हबप शितुबुवा सावंत यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे त्यांनी घेतले. तर केरळ निवासी स्वामी नित्यानंद आणि त्यांचे शिष्य सदानंद यांचेकडे बुवांनी आध्यात्मिक शिक्षण घेतले. बुवांची भजन कलेची आवड दिवसेंदिवस वाढतच गेली. त्यांनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी आपली पहिली डबलबारी सुद्धा केली. पण भजन कलेने रोजीरोटी चालत नाही, भजन कला ही फक्त आवड म्हणून जोपासली पाहिजे हे बुवांनी जाणले होते. त्यांनी मुंबईतील घाटकोपर येथील सर्वोदय हॉस्पिटलमध्ये परचेस मॅनेजर या पदावर नोकरी धरली आणि नोकरी सांभाळून रात्री भजनासाठी ते वेळ देऊ लागले. बुवांना त्यांच्या जवळचे लोक डॅडी या टोपण नावाने हाक मारायचे. हळूहळू चंद्रकांत कदम बुवा भजनी बुवा म्हणून लौकिक झाले. भजनाच्या सुरुवातीला ओम असा दीर्घ श्वास धरून भजन रसिकांना सुद्धा हा ओम ध्वनी ते धरायला सांगत. कदम बुवा म्हणजे विनोदी बतावणी असा लौकिक होता. डबलबारी भजनात सुरुवातीपासूनच समोरच्या बुवावर आपल्या विनोदी मालवणी शब्दात ते टिप्पणी करायचे आणि रसिक श्रोते विनोदांना खळखळून हसून दाद द्यायचे. तत्कालीन इतर सर्व भजनी बुवांमध्ये आणि चंद्रकांत कदम बुवांमध्ये जो वेगळेपणा होता तो म्हणजे भजन रसिकांची अचूक नाडी त्यांनी हेरली होती. बुवांना कोणत्या वेळी कोणता गजर घ्यावा आणि कोणती गवळण घेऊन उपस्थितांचे मनोरंजन करावे याचे कसब ज्ञात होते. चंद्रकांत कदम बुवानंतर हे कसब आज तगायत कुठल्याही भजनी बुवाला जमलेले नाही. तो काळ म्हणजे बदलाचा काळ होता. शहरांपासून अगदी गावखेड्यापर्यंत विकासाचे वारे जोमाने वाहत होते. टीव्ही नावाचा एक डबा लोकांच्या हाती लागला होता आणि या टीव्ही सोबतच रेडिओ, नाटक, सिनेमांनाही तरुणाई आकर्षित होत होती. भजन आणि भगवंताचे नामस्मरण म्हणजे जणू जुन्या जाणत्यांची जबाबदारीच होऊन बसली होती. तरुणाई डोक्यावर चपचपीत तेल घालून राजेश खन्ना, अमिताभ बच्चन आणि इतर हिरोंमध्ये स्वतःला शोधू लागली होती. भजनापासून तरुणाई दूर जात होती, पण काळाची गरज बुवा चंद्रकांत कदम यांनी ओळखली होती.
बुवांनी भजनाचं गणितच बदलून टाकलं. हिंदी आणि मराठी सिनेगीतांच्या चालीवर भजनात गजर आणि गवळणी रचल्या. हा फॉर्म्युला प्रचंड हिट ठरला आणि एकच धमाका झाला. भजनापासून लांब गेलेली तरुणाई पुन्हा बेभान होऊन भजनात नाचू लागली. तरुणाई हरिनामात दंग झाली. त्यातच भजन आणि डबलबारी भजनाच्या कॅसेट्स बाजारात आल्या आणि या कॅसेट्समुळे तर बुवा चंद्रकांत कदम हे नाव महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचले. बुवांच्या पहाडी आवाजात गची बाधा, त्रिभुवनी सुंदरी, भीमाचं गर्वहरण, भस्मासूर, काळूबाई अशी भारुडे घराघरात वाजू लागली. तर रखुमाई रुसली, अग अग म्हशी, नाच नाच मना असे अनेक गजर श्रोत्यांच्या मनाचा ठाव घेऊ लागले. पुढे डबलबारी भजनात चंद्रकांत कदम बुवा हे नाव आदराने घेतले जाऊ लागले. बुवांनी त्यावेळच्या नामांकित सर्व बुवांसोबत बारी केलेली आहे. भजन महर्षी फुलाजी बुवा, मृदुंगाचार्य साटम बुवा, वरळीकर बुवा, भाटकर बुवा, निपाणी बुवा, परशुराम मोर्ये बुवा, गणेशनाथ बुवा, अनंत पानवले माहीमकर बुवा, वामन खोपकर बुवा, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, जयराम घाडीगावकर बुवा, दत्ता मिराशी बुवा अशा अनेक ख्यातनाम बुवांसोबत बुवा चंद्रकांत कदम यांचे डबलबारी भजनाचे सामने रंगले देखील. पण हे सगळं जरी खरं असलं तरी काही काळानंतर बुवा चंद्रकांत कदम यांची बारी ही बुवा विलास पाटील आणि बुवा परशुराम पांचाळ यांच्या सोबतच पाहायला मिळाली. आपल्या विनोदी शैलीत त्यांनी पांचाळ बुवांवर अनेक गाणी रचली. कदम आणि पांचाळ बुवांची जुगलबंदी पाहायला लोक गर्दी करू लागले. त्या काळात अनेक बुवांसोबत बाऱ्या करण्याच्या सुपाऱ्या कदम बुवांना येत असत, पण कदम बुवा कुणालाही न दुखावता ह्या सुपाऱ्या नम्रपणे नाकारत असत. बुवा वामनराव खोपकर यांच्यानंतर जर कोणी भारुडाचा बादशाह या कोकण भूमीत झाला असेल तर ते नाव होतं बुवा चंद्रकांत कदम. बुवांची मालवणी भाषेतील भारुडे ऐकण्यासाठी रसिक श्रोते कानात प्राण आणायचे. मंडळीत बसलेले मृदुंगवादक कैलासवासी भास्करजी बोभाटे, गोविंद घाडी, विजयजी पालव, बाळू थोरवे, विजय सावंत, सुभाष गावकर या सगळ्यांनी कदम बुवांच्या भजनात रंगत आणली. तरीही मृदुंगमणी विजयजी पालव आणि चंद्रकांत कदम बुवा हे समीकरण जास्त रंगलं. विजयजी पालव यांनी बुवांना शेवटपर्यंत भजन साथ दिली. आपल्या भजनात कदम बुवा गमतीने म्हणत असत, पार्था धनंजया विजया पालवा, आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकत असे.
बुवांच्या धरकऱ्यांमध्ये मोठमोठी नावे होती. बुवा पांडुरंग घाडी, लक्ष्मण गुरव, रामचंद्र पारसेकर, अरुण राणे, सुधाकर कामठेकर, राजू गुरव, दिलीप पिळणकर, नामदेव लब्दे, विठ्ठल तळावडेकर, कृष्णा आगरे अशी धरकरी मंडळी बुवांच्या भजनात देहभान विसरून तल्लीन होऊन साथ द्यायची. बुवांचे शिष्य म्हणून उदयास आलेले कैलासवासी काशीराम परब बुवा, पोकळे बुवा, घाडी बुवा, महाडिक बुवा, ज्ञानदेव चव्हाण बुवा, राणे बुवा, गोविंद सावंत बुवा, भगवान लोकरे बुवा, एकनाथ कांडर बुवा, गणेश पांचाळ बुवा, वाळके बुवा अशा अनेक शिष्यांनी आपल्या गुरुप्रमाणेच भजन क्षेत्रात नावलौकिक मिळवला. पुढे हे सर्व मोठे नामांकित भजनी बुवा सुद्धा झाले. ही सर्व मंडळी कदम बुवांची भजन पताका आपल्या खांद्यावर घेऊन हरिनामाचा गजर कोकणातील वाडी वस्त्यांवर करत राहिली. कदम बुवांनी पत्नी पौर्णिमा यांच्याशी लग्न करून सुखाचा संसार केला. या दाम्पत्याला दोन मुलगे आणि एक मुलगी झाली. भजन कलेत नावलौकिक मिळवलेल्या चंद्रकांत कदम बुवांना महाराष्ट्र शासनाने कोकण कलाभूषण ही उपाधी बहाल केली. शेवटी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चार रोजी तो परतीचा दुःखद दिवस आला. गुरुवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पौर्णिमेचा हा चंद्र भजन कलेला समृद्ध करून सूर्य होऊन माघारी परतला. असंख्य भजन प्रेमींसाठी, बुवांच्या शिष्यवर्गासाठी ही घटना वेदनादायी होती. कोकणातील भजन कला पोरकी झाली होती. आपल्या घरातील वडीलधारा माणूस गेल्याचा भास त्या दिवशी प्रत्येकाला झाला होता. पुढे बुवांचा शिष्य परिवार, भजनप्रेमी आणि हितचिंतक या सर्वांनी मिळून चंद्रकांत कदम बुवांचा जन्मगाव असलेल्या देवगड तालुक्यातील आरेफाटा येथे पुढील पिढीला प्रेरणादायी ठरावे असे एक भव्य स्मारक उभे केले. मित्रांनो, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भजन कला समृद्ध करणाऱ्या भजनातील या अनभिषिक्त सम्राटाला, बुवा चंद्रकांत कदम या ध्येयवेड्या माणसाला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.